Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्रीकृष्णाच्या नावावरून मुलींची मॉडर्न अशी नाव. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. याआधी आपण श्रीकृष्णाच्या नावावरून मुलांच्या नावाचा व्हिडिओ पाहिला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची नावं पाहणार आहोत. पाहूयात मुलींची सुंदर मॉडर्न अशी नावं. श्रीकृष्णाच्या नावावरून सुंदर असं आणि माझ्या आवडीचं नाव आहे कृष्णाली. यानंतरचं नावही तेवढंच सुंदर आहे, श्रेष्ठा. म अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव आहे मिराया. र अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे राधिका. यानंतरचं नाव आहे क अक्षराने सुरू होणारं तेवढंच सुंदर केशवी. व अक्षरावरून सुरू होणारं वृदाली. र अक्षराने सुरू होणारं सुंदर असं नाव आहे राघवी. क अक्षराने सुरू होणारं क्रीना. श अक्षराने सुरू होणारं सुंदर असं नाव आहे शनिष्का, शर्विला, रमणी, श्यामला, देवयानी, साक्षी, नुपूर, कृष्णाई, अमोही, गुंजन, शमिष्का, मोनिषा, माधवी, कृष्णवी, कृषिका, श्यामली, कृष्णवी, कानुप्रिया, नुपूर, केयुरी, कृष्णी, शर्विला, वृंदाली, मृण्मया, कुंज, रुक्मिणी, द्विती, किनिष्का, मोहना, वंशिका आणि कृष्णिका. ही आहे कृष्णाच्या नावावरून असणारी मुलींची सुंदर अशी नाव. त्याशिवाय तुम्हाला कपल नेम म्हणजेच मम्मी पप्पाच्या नावावरून नाव हवं असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.